तर सगळ्यांना हाय. तर बघा आता दुपारच्या 2 वाजल्यात आणि बार्शीवरनं ताई आले होत्या एक भेटायला. तर व्हिडिओत नको म्हणल्या त्या, तर म्हणलं बरे असं ते तुम्ही गेल्यानंतर व्हिडिओ घेते. तर त्यांनी बघा असे एकदम मस्त मस्त कपडे आणले पिहूला आणि कृष्णाला आणि मला. तर बघा कृष्णाने दाखवायला सुरुवात केली ही पण पिहूसाठी. थांब की, ती कोणाचं? आणि कृष्णाने बघा अंगात पण पट दिसली घालून टाकला. जवळ त्याच ताई होत्या त्यांच्या देखतच घातला बसतोय का म्हणून. तर त्यांनी दोन्ही पण ट्राय केली कपडे अंगात घालायची. ही एक टी शर्ट आणि ही बघा, आणि ही पण घेतलेलं. कृष्ण दाखव रे नीट, चल ही दाखव ना बा.
Wow,
हो, तर ही पण त्यांना घालून दाखवलं बसतं मग. हा, आणि बघा ही जर्किंग आहे आपल्या थंडीसाठी सगळे कपडे घेते. आणि ही दोन असे दोन दोन झाले का?
माझ्याकडे दोन दोन शर्ट झाले मग. हा.
आणि बघा अशी मस्तपैकी पिहूला आल्यात. पिहूला काही बसणार नाही, पण मोठे झाले मी पिहूला घालणार का, तर त्यांची अशी लय इच्छा आहे पिहूला कपडे मी घालावे म्हणून.
आई बाबा, ठेवून येतो माझं कपाट.
तर मी ही कपडे पिहू आता मोठे होण्याच बघा आपले, आणि पिहू मोठे झाले की घालणार. तर कृष्णाने तर कपडे त्याचे काढून ठेवले बघा मस्तपैकी. काय काय घेतले कृष्ण, चल दाखव इकडे.
शर्ट.
हा हा बघा एक अंगात घातल्या मस्तपैकी भारी. आणि ही फ्रॉक दाखव चल आपल्या ताईची.
मम्मी, मम्मी हो.
तर बघा मस्तपैकी फ्रॉक पण आणली, मला तर लय आवडली.
ही ठेवून येतो, थांब.
थांब परत ठेव इकडे की बाळा. बरे पिहूची फ्रॉक जर हातात नको, नाही कुठं जात कोण नाही घेत.
पहिलं ठेवून येतो. ठेव.
तर बघा अशी मस्तपैकी पिहूची फ्रॉक भारी काय. तर पिहूची फ्रॉक लय आवडली बघा आम्हाला मस्तपैकी. का तर आता पिहू झोपली, तिला ती उठलेली तर असती तर लगेच कृष्णासारखी. आणि मस्तपैकी साडी पण आणली. कृष्ण धर मोबाईल असा, थांब कॅमेऱ्याला हात नको लावू. हा इथं धर,
बंद करणार मग असं उलटा घेतो ना.
उलटा घेतो.
हा.
तर कृष्णा उलटा घेतोय बघा. तर मी दाखवते बॅक कॅमेऱ्याने. ही बघा ही पण मस्तपैकी साडी त्यांनी दिली. त्यांना म्हणलं मी उद्याच्याला साडी घालते ही. तर बघा अशी मस्तपैकी साडी आणली माझ्यासाठी त्यांनी. आता मी घालून दाखवू.
घालून दाखव. हा, आता बघा मम्मीने साडी घातली.
अशी कृष्णाची माझा लय ही होते. कृष्णा म्हणला मम्मी घालूनच दाखव साडी तू. तर बघा मी आता मस्तपैकी मला साडी कशी दिसती कशी नाही नक्की सांगा कमेंट करून.
बघा कशी दिसते मम्मी. पिऊचा दाखव ना.
तर मी ड्रेसवरती साडी घातली. कृष्ण म्हणला मम्मी घालूनच दाखव साडी तू दाखवून.
हा, पिऊचा पिऊचा बघा.
हा पिहूचा चांगली दिसते कृष्ण साडी.
मम्मी असं ग, असं लांब. हे हे बघा कशी दिसते. अजून एक आणलाय त्यांनी.
बस बस हा दाखवलं. तिकडे बघ की साडी दाखव. तर बघा मस्तपैकी डिझाईन आहे साडी आणि एकदम चुपून बसणार साडी. मला लय आवडतात असल्या साड्या, एकदम चुपून बसणार आहे, फुगार नाही ती. तर बघा कसली भारी, मला भारी दिसते की नाही साडी. तर आता मी उद्याच्याला साडी घालून दाखवते.
हा.
पिवड्या का ग येडं घालते आजीला?
कृष्णा नाही खेळायला, मग आजीसोबत खेळती पिवड्या आता. तर आज मी घेतली बघा सागरी वेणी, तर चांगली दिसते का नक्की सांगा कमेंट करून. आता संध्याकाळचे 8 वाजलेत बघा आणि मी घेतलेत भाकरी करायला जेवणाच्या. आणि ह्यांनी लग्नाला गेलता आणि येता येता मासं घेऊन आलेत बघा. मी इतकं मासं इथं ठेवल्यात आणि बाकीचं मासं प्रियंका ताईंकडे गेलेत, दिलेत करायला. का तर आत्यांना चालत नाही शिवलेली ती खायला, त्याच्यामुळे आत्या गेल्या तिकडं. तर आता पिवडी बसली, तर आता माझ्या भाकरी करून झाल्यात. आता मला मासं द्यायचेत आणि माशाचा मसाला बनवायचा आहे. साधी सिंपल, जास्त काय आपण हे करायचं नाही, मसाले टाकायचे नाही, तेवढ्या रश्श्यातच टाकायचं. काय ग इथं पिहू मला भाकरी करू लागते ना पिवड्या, मासा पण धुवू लागणार आहे का?